Welcome to mahaspardha. चोवीस फेब्रुवारी दोन हजार तेवीस पासून लिपिक टंकलेखक दोन हजार तेवीस करता पसंतीक्रम देण्याची लिंक सुरू होत आहे. यापूर्वी तुम्हाला सांगितलं होतं की प्रेफरन्स देण्यासाठी लिंक कधीही ओपन होऊ शकते आणि आपली पूर्वतयारी असणं खूप महत्वाचं आहे. म्हणजे जेवढे चोवीस विभाग आहेत त्यातले जे वेगवेगळी प्राधिकरणं आहेत ती जवळपास दोनशे ऐंशीच्या आसपास आहेत आणि ती सगळी प्राधिकरणं एकत्रित करून पसंतीक्रम कोणता असला पाहिजे एक पासून शेवटपर्यंत त्याची पूर्वतयारी करण्यासाठी कळवलेलं होतं आणि ती पूर्वतयारी तुमची आता झालेली असावी किंवा प्रगतीपथावर असावी. तर या अनुषंगाने आपण या व्हिडिओमध्ये पोलीस डिपार्टमेंटमध्ये असलेल्या जागा आणि त्याचं कसं जागेचं विवरण आहे त्या गोष्टी आपण पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुम्हाला जर पोलीस डिपार्टमेंटमध्ये नोकरी करायची असेल तर प्राधान्यक्रम कोणत्या क्रमांकाला दिला पाहिजे या सुद्धा गोष्टी यामधून तुम्हाला निश्चितपणे कळतील. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुमच्या काही अडचणी असतील, कमेंट असतील तर निश्चितपणे कमेंट बॉक्समध्ये विचारत चला. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, व्हॉट्सअप लिंक, तिथं तुम्ही जॉईन होऊ शकता, जेणेकरून तुम्हाला सर्व उमेदवारांपर्यंत पोहोचण्यासाठी निश्चितपणे फायदा होईल. आणि आपल्या mahaspardha युट्यूब चॅनलला निश्चितपणे सबस्क्राईब करा. तर बघा, पोलीस डिपार्टमेंटमध्ये त्यांनी बायफर्गेशन दिलेलं आहे असं वेगवेगळं. त्यामध्ये सगळ्यात महत्वाचं आहे एक्साइज डिपार्टमेंट आणि एक्साइज डिपार्टमेंटला ऑल ओव्हर त्यांनी असं म्हटलेलं आहे की बृहन्मुंबई, मुंबई क्षेत्राबाहेरील या सगळ्या जागा आहेत पंच्याण्णव. आता आधी पहिल्यांदा आपण जागा बघून घेऊया. आता हा डीजीपी म्हणलं पोलीस महासंचालक कार्यालय आहे आणि यामध्ये त्यांनी म्हटलेलं आहे की जिल्हा संवर्ग, जिल्हा लिपिक संवर्ग म्हटलेला आहे, त्याच्यासाठी पाचशे आठ जागा दिलेल्या आहेत. इथं शहर म्हटलेलं आहे. आता ह्या जागा मुख्य परीक्षेच्या अधिसूचनेमध्ये, जाहिरातीमध्ये ज्या आलेल्या होत्या त्यानुसार घेतलेला आहे. त्यानंतर बदल झाला असेल तर तुम्ही त्या पाहून घ्या. आणि हे म्हटलेलं आहे की मुफसल. आता मुफसल बद्दल बऱ्याच जणांना शंका आहे आणि सगळ्यांना ती शंका असते. आणि त्यानंतर आहे Forensic. Forensic डिपार्टमेंटमध्ये छत्तीस जागा आहेत, ह्या संचालनालयातील आहेत. त्या मुफसल म्हटल्यानंतर कुठे येतं, शहर म्हटल्यानंतर, जिल्हा म्हटल्यानंतर आणि एक्साइज म्हटल्यानंतर कुठं ह्या जागा येणार, त्यानुसार तुम्ही साताऱ्याचे असाल तर कुठं प्रेफरन्स दिला पाहिजे. बाबा एक्साइज दिला तर माझी नियुक्ती साताऱ्यात होणार आहे का यवतमाळला होणार आहे, हे पण खूप महत्वाचं आहे. हा जिल्हा संवर्ग आहे, त्याचबरोबर हा शहर संवर्ग सगळ्यात महत्वाचा आहे. इथं काही जणांना खूप संधी आहे आणि हा मुफसल आहे आणि Forensic आहे. Forensic मध्ये जॉब करण्याची संधी कोणाला पाहिजे असेल तर निश्चितपणे Forensic डिपार्टमेंटला तुम्ही प्राधान्यक्रम वरच देऊ शकता. तर आता आपण बघूया की हा एक्साइज आहे आणि एक्साइज मध्ये पंच्याण्णव जागा दिलेल्या आहेत. तर या जागा संपूर्ण महाराष्ट्रातल्या असणार आहेत मुंबई वगळून. तर हे जे नियुक्ती प्राधिकारी असतील एक्साइज डिपार्टमेंटचे मुख्य, ते काय करतील की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मुंबई वगळून, मुंबई म्हणजे बृहन्मुंबई क्षेत्र वगळून जेवढे पण जिल्हे त्यामध्ये असतील आणि त्या त्या जिल्ह्यांचे जेवढे जेवढे मागणी पत्र आले असतील, म्हणजे प्रत्येक वेळेस कसं असतं, एमपीएससी ज्यावेळेस जागा जाहिरात करणार आहे त्यावेळेस काय होतं की मुख्य विभागाला कळवलं जातं. मुख्य विभाग काय करतो, त्यांच्या अलाइड ऑफिस, जिल्हा जी क्षेत्रीय कार्यालय असतात त्यांच्याकडे विनंती करतं की ह्या पत्राच्या अनुषंगाने तुम्ही माहिती द्या, म्हणजे तुमच्याकडे रिक्त जागा किती आहेत, काय आहे, किती भरायच्या आहेत, त्यानुसार ते जिल्हा निहाय मग त्या विवरणपत्र येत असतं. आणि त्यामध्ये मग यवतमाळ एक जागा, नाशिक दोन जागा, त्यामध्ये ओबीसी एक जागा आणि ईडब्ल्यू एस फिमेल एक जागा, असं हे वेगवेगळं विवरणपत्र असणार आहे. म्हणजे पंच्याण्णव जागा त्या कुठं भरायच्या हे निश्चितपणे सांगता येणार नाही. त्यामुळं ज्याला असं वाटतंय ना एक्साइज मध्ये नोकरी करायची आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रात कुठेही नोकरी करायला तयार आहे, त्या उमेदवारांनी एक्साइजला पहिला प्राधान्यक्रम द्यावा. म्हणजे तुम्ही सांगलीचे असाल आणि तुम्हाला नाशिकला नियुक्ती दिली तरी ती <clears throat> खुशी खुशीनं स्वीकारणार, कारण ते एक्साइज आहे म्हणून. प्रत्येकाची आवड असते की एक्साइज मध्ये नोकरी करायची, इकडे एक्साइज इन्स्पेक्टर नाही होता आलं, कॉन्स्टेबल नाही होता आलं तर लिपिक तर होऊया म्हणून अशी बऱ्याच जणांची इच्छा आहे. निश्चितपणे यश मिळो. तर पंच्याण्णव ज्या जागा आहेत त्या संपूर्ण महाराष्ट्रातल्या असणार आहेत, ते तुम्हाला निश्चितपणे सांगता येणार नाही आताच की ती कुठं असणार आहेत. परंतु सगळ्यात महत्वाची एक गोष्ट लक्षात घ्या, ज्यावेळेस तुम्ही पंच्याण्णव जागेमध्ये जे जे उमेदवार असतील त्यांना डीव्ही साठी बोलावलं जाईल. आता ज्यावेळेस डीव्ही मध्ये बोलावलं जाईल त्यावेळेस समजून चला डीव्ही ही एकाच ठिकाणी कुठेतरी मुंबईला असेल किंवा एखाद्या मुख्य ठिकाणी असेल. डीव्हीला बोलावल्यानंतर ह्या पंच्याण्णव उमेदवारांकडून डीव्ही करत असताना काही प्राधान्यक्रम सुद्धा लिहून घेतले जाऊ शकतात. म्हणजे तिथं आल्यानंतर तुमचा पसंती द्या बाबा, पसंती द्या, एक चार पाच पसंती द्या असं म्हणू शकतात. जसं की जेलमधले जे वरिष्ठ लिपिक लिपिक यांच्या ज्या भरत्या झाल्या होत्या नुकत्याच काही जण त्याच्यावर नियुक्त झालेले आहेत, त्यामध्ये त्यांच्या कागदपत्र पडताळणी गेल्यानंतर तिथे गेल्यानंतर त्यांना सांगितलं होतं की तुम्ही पसंती द्या. मग पसंती देत असताना तुम्ही पसंती देऊ शकता की पहिला चला मी मान खटाव साताऱ्याचा आहे, सातारा देऊया ना पहिला. दोन नंबर त्याला वाटतंय की मी शेजारी मला सांगली चांगला आहे, सांगली देऊ. तीन नंबर कोणाला वाटेल सोलापूर देऊ, चार नंबर कोणाला कोल्हापूर देऊ वाटेल, कोणाला नंतर सोलापूर देऊ वाटेल आणि नंतर पुणे वगैरे असं वाटेल. काही जण पहिल्यांदा पुणे प्रेफरन्स करतील कारण जास्त तिथं एक्साइज आहे म्हणल्यानंतर मेट्रो सिटी आहे, सगळ्या गोष्टीला तिथं वाव आहे ह्या गोष्टीनुसार, म्हणजे राहणीमान असेल, शिक्षण असेल, इतर गोष्टीसाठी बोलतोय मी सगळ्यात महत्वाचं. मग हे पुणे कोण प्राधान्यक्रम देईल पहिल्यांदा, तर असं तिथं जाऊन डीव्हीला गेल्यानंतर असा पसंतीक्रम देण्याची सुद्धा पद्धत असू शकते. हा संदर्भ कशावरून देतोय तुम्हाला, तर की कारागृहाचे जे त्याचे जे लिपिक होते त्यांच्यासाठी असे पसंतीक्रम दिले. पण तिथं काय झालं, एक निश्चित गोष्ट लक्षात घ्या, एक आमचा मित्र आहे तो साताऱ्याचा आहे, त्यानं प्राधान्यक्रम दिला पुणे आणि त्याला मिळालं लातूर, बरं आहे का. तर अशा पद्धतीनं अशा गोष्टी होऊ शकतात. ते नियुक्ती प्राधिकारी ठरवतात की कुठं कोणाला द्यायचं, तिथल्या जागा अवेलेबल आहेत का. तुम्ही एनटीसीचे आहात, पुण्याला जागाच नाही अध्यक्ष महोदय, तर तुम्हाला लातूरला जागा असल्यावर लातूरला द्यावं लागेल ना, का पुण्याला कसं देऊन चालेल. म्हणजे ह्या गोष्टी आहेत सगळ्यात महत्वाच्या, ह्या गोष्टीकडे लक्ष द्या. तर ह्या एक्साइज बद्दल पंच्याण्णव जागेबद्दल बोललो. जिल्ह्याचं सुद्धा तसंच आहे, जिल्हा संवर्ग म्हणजे तुमच्या जिल्ह्यामध्ये जेवढी एसपी ऑफिस असतील आणि एसपी ऑफिस अंतर्गत जेवढी जेवढी पोलीस स्टेशन असतील किंवा एसडीओ ऑफिस असतील त्या त्या ठिकाणी तुमची नियुक्ती होणार आहे. तर ही पाचशे आठ जागा आहेत त्या संपूर्ण महाराष्ट्रातल्या आहेत, हे एक लक्षात घ्या. त्याचबरोबर हा जो आहे जिल्हा संवर्ग झाल्यानंतर हा जो आहे शहर संवर्ग, आणि हे सगळ्यात महत्वाचं मी आताच म्हटलो की पंधरा ज्या जागा आहेत त्या पंधरा कशा जागा, तर मुंबईमध्ये ह्या पंधरा जागा असणार आहेत. आणि या यापूर्वी बघा दोन हजार एकवीस असेल, बावीस असेल, यामध्ये लिपिक टंकलेखक ज्यावेळेस आपण भरती झाली एमपीएससीची एकवीस आणि बावीसच्या बॅच, त्यामध्ये आपण सगळेजण म्हणायचो की मंत्रालय लिपिक, मंत्रालय लिपिक, परंतु त्यांची नियुक्ती कशी व्हायची? कलेक्टर ऑफिस पण व्हायचं, डीजी ऑफिस व्हायचं, सीपी ऑफिस व्हायचं किंवा इतर कार्यालय असतील, विमा संचालनालय असेल किंवा कामगार आयुक्त कार्यालय असेल, मंत्रालय खुद्द असेल किंवा अजून कोर्टात पण होत होते, कौटुंबिक न्यायालय वगैरे असं, इंडस्ट्रियल न्यायालय असेल, असे अशा ठिकाणी होत होत्या. तर यामधलं जे डीजीपी होतं ना, त्या डीजीपीच्या काही ब्रांचेस आहेत. म्हणजे कसं की सीआयडी, एसआयडी, एसआयडी लक्षात घ्या, एसआयडी, त्यानंतर अँटी करप्शन ब्युरो वगैरे आहे, ट्रॅफिक आहे आणि मुख्य डीजी ऑफिस आहे. अशा ठिकाणी तुम्हाला नियुक्ती मिळते. आता एसआयडी म्हटल्यानंतर एसआयडीचं ऑफिस कुठं असेल, समजा मंत्रालयाच्या जवळ आहे मित्तल टावरला, तर तुम्हाला तिथं नियुक्ती मिळेल. अँटी करप्शन ब्युरो वरळीला आहे, तिथं मिळेल. ट्रॅफिक कुठं आहे, चर्चगेटला आहे, तर तुम्हाला तिथं मिळेल. आणि डीजी ऑफिस कुठं आहे, तिथं तुम्हाला ओल्ड कस्टम हाऊसला वगैरे तिथं तुम्हाला नियुक्त्या मिळतील. अजून याच्या व्यतिरिक्त जिथे जिथं त्यांची क्षेत्रीय कार्यालय, छोटी छोटी कार्यालय नेमलेली आहेत, त्या ठिकाणी तुम्हाला त्या नियुक्त्या मिळणार आहेत. तर अशा पद्धतीने हे जे आहेत पंधरा ते एकवीस आणि बावीस नुसारच ते असणार आहेत. म्हणजे त्यावेळी ज्या नियुक्त्या दिल्या त्याच पद्धतीने ह्या पंधरा जागा असणार आहेत. तर सगळ्यात महत्वाचं आपण बघितलं की पंच्याण्णव आणि पाचशे आठ आणि हे पंधरा संपून गेलं. आता ह्या ज्या जागा आहेत ह्या लिप शहर संवर्ग ह्या मुंबईतल्या असल्या कारणानं तुम्हाला इथं कुठंही प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त असं रिझर्वेशन दिसणार नाही. तुम्हाला इकडे दिसतंय, इथे दिसेल किंवा इथे पण दिसेल, सगळीकडे रिझर्वेशन दिसणार आहे. आता ही मुफसल ही टर्म आहे ती खूप जुनी आहे, मला वाटतं इंग्रजांच्या काळापासूनचं हे पदनाम आहे. ह्याचा अर्थ अद्याप कोणालाही सापडलेला नाही, म्हणजे मला तर सापडलं नाही, इतरांना काही जणांना डिपार्टमेंटमध्ये विचारलं त्यांना सुद्धा सांगता आले नाही. त्या गोष्टी आहेत, समजून चला आता की ह्यांची नियुक्ती कुठं असते. तर आता बघा जिल्हा जिल्ह्याला वगैरे कमिशनर ऑफिस वगैरे असतात, तिथं पण नियुक्ती असते, एसपी ऑफिसमध्ये नियुक्ती असते. आणि असं काही विशेष यामध्ये नावात बदल आहे म्हणून असं काही वेगळं काम नाही किंवा काय नाही, तर ही इक्विव्हॅलंट सगळी पदं आहेत. सगळ्यांचा नावात थोडा बदल असतो. जसं की आता काही ठिकाणी कनिष्ठ लिपिक म्हणतात, काही ठिकाणी लिपिक टंकलेखक असतो, काही ठिकाणी कनिष्ठ कनिष्ठ लिपिक श्रेणी एक वगैरे असं काहीतरी नाव असतं, काही ठिकाणी लिपिकच म्हटलं जातं. तर अशा पद्धतीनं हा फरक आहे. आणि Forensic आहे छत्तीस ऑल ओव्हर ते नियुक्ती प्राधिकारी ठरवतील की नियुक्त्या कुठे द्यायच्या. जर मुंबईला संचालनालय आहे तर संचालनालयात जर त्यांना पूर्ण छत्तीसच्या छत्तीस तिथंच जागा भरायच्या असतील तर त्या छत्तीस तिथं भरल्या जातील. हे नियुक्ती प्राधिकारी ठरवत असतात, त्यांच्याकडे कुठल्या जागा रिक्त आहेत त्याचं विवरण असतं आणि त्यानुसार ते त्या त्या ठिकाणी ते ते उमेदवार देत असतात. तर आता सगळ्यात महत्वाचं पुढे जाऊन सगळ्यांना पगार तर सेम आहे, एस सिक्स एकोणीस हजार नऊशे हे बेसिक आहे. आणि बेसिक नुसार कसा पगार करायचा युट्यूबवर व्हिडिओ आहेत, एक लाखापेक्षा जास्त व्ह्यूज आहेत, त्याला तुम्ही निश्चितपणे बघू शकता, सगळ्यात टॉप व्हिडिओ तो आहे.
पगार तर सगळ्यांना सेम आहे, काही फरक पडत नाही, कुठेही नोकरी करा. फक्त मुंबईमध्ये नोकरी करत असाल तर तुम्हाला घर भाडं एकोणीस हजार नऊशे वर पाच हजार चारशे मिळत असतं. पण तुम्ही जिल्ह्याला नोकरी करत असाल तर त्याच्या निम्मच आसपास मिळेल. मेट्रो सिटी आणि तुम्ही ग्रामीण भाग ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करून तुम्हाला एच आर ए जो आहे नऊ, अठरा आणि सत्तावीस हा टक्केवारीत म्हणजे बेसिकच्या टक्के काढायचं, नऊ टक्के, अठरा टक्के, सत्तावीस टक्के असा फक्त फरक जाणवून येतो. आता एस सिक्स वरनं तुम्ही पुढे जाणार, एस एट ला वरिष्ठ लिपिक होणार. नंतर एस जे काय असेल तेरा असेल ते हेड क्लर्क होणार. नंतर एस काय असेल पंधरा वगैरे असेल तर इथं तुम्ही अधीक्षक होणार, अधीक्षक होणार. त्यानंतर तुम्ही प्रशासकीय अधिकारी होणार. तर अशा पद्धतीने ही प्रमोशन वगैरे होत असतं. इथं तुम्हाला चार, साडेचार, पाच वर्षाच्या आसपास लागू शकतो. तिथून पुढे जशा जशा जागा रिक्त होतात तशा पद्धतीने तुम्हाला त्या त्या टप्प्यावर तुम्हाला संधी मिळू शकते. आता एक गोष्ट लक्षात घ्या की आता तुम्ही रिटायरमेंटला इथं पोहोचला एस फिफ्टीनला, काही जणांचं वय जास्त आहे म्हणून त्यांना अधीक्षक होता आलं किंवा हेड क्लर्क वर रिटायर झाले. सगळ्यात महत्वाचं आहे बघा एस थर्टीन, एस फिफ्टीन वगैरे, फोर्टीन, फिफ्टीन, सिक्स्टीन असा थोडाफार बदल असू शकतो, तुम्ही त्या गोष्टी नंतर पाहून घ्या. परंतु इथं ज्यावेळेस तुम्ही हेड क्लर्क असेल किंवा अधीक्षक पर्यंत तुम्ही पोहोचता त्यावेळेस तुम्हाला आकडे हे तेरा, पंधरा असेच दिसतात, एस तेरा, एस पंधरा. परंतु तुम्ही ज्यावेळेस मंत्रालय असं सिलेक्ट करता त्यावेळेस तुम्ही एस सिक्स वर असता आणि ज्यावेळेस तुमची डिपार्टमेंटल एएसओ म्हणून परीक्षा दिल्यानंतर पास होता त्यावेळेस डायरेक्ट तुमचं एस फोर्टीन होतं. म्हणजे हा कालावधी किती वर्षाचा असतो, पाच, सहा, सात वर्षाचा एवढा असतो. आणि जर ही डिपार्टमेंटल परीक्षा देणं झालंच नाही तर तुम्हाला डायरेक्ट दहा वर्षानं आफ्टर टेन इयर्स ऑटोमॅटिकली दहा, अकरा, साडेनऊ, नऊ अशा वर्षांनी तुम्हाला एस फोर्टीन लागू होतं. म्हणजे तुमचं पद जरी लिपिक टंकलेखक जरी राहिलं तर तुम्हाला एस फोर्टीन लागू होतं. हा फरक आहे दोन्ही डिपार्टमेंटचा. सगळ्यात महत्वाचं या आधी पाहिलेलं आपण की ज्या जागा आहेत त्या पंच्याण्णव, पाचशे आठ, पंधरा, एकशे सत्तेचाळीस, छत्तीस ह्या जवळपास आठशेच्या दरम्यान जागा आहेत आणि संपूर्ण महाराष्ट्रातल्या जागा आहेत. काही शहर या ठिकाणी तुम्हाला प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त याच्यासाठी रिझर्वेशन नाही. तुम्हीही मुंबईसाठी ह्या जागा निवडू शकता. जे मुंबईमधले उमेदवार आहेत त्यांच्यासाठी ह्या सरकमफरन्समध्ये नोकरी करायची असेल तर निश्चितपणे फायदा आहे. जिल्हा संवर्ग तुम्हाला जिल्ह्याला नियुक्त्या मिळतील, त्या त्या विभागांची क्षेत्रीय कार्यालय असतील तिथं तुम्हाला नियुक्त्या मिळतील. एक्साईजसाठी जास्तीत जास्त उमेदवारांची इच्छुकता आहे, त्यानुसार त्या पंच्याण्णव जागेसाठी खूप कॉम्पिटिशन असणार आहे. त्याचबरोबर तुम्ही जर डीजीपी ऑफिस द्यायचं नसेल तर तुम्ही Forensic पण निश्चितपणे प्रेफरन्स देऊ शकता, तिथं सुद्धा चांगल्या संधी आहेत. या व्यतिरिक्त अजून तुम्हाला काही अडचणी असतील, कोणत्या विभागावर व्हिडिओ बनवला पाहिजे हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये निश्चित सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या mahaspardha युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thanks for watching Mahaspardha.